माणूस विचारांनी जोडला जातो, माणूस शब्दातून जोडला जातो, माणूस शब्दाने बांधला सुद्धा जातो, माणूस शब्दानेच जवळ येतो. शब्द फार महत्वाचे आहेत, ती तोलून मापून मोजून जर वापरली तर माणूस कधीच तुटणार नाही असं वाटतं. त्याच तिळगुळाच्या आज प्रत्येकाला एक शाब्दिक का असेना पण गरजेच्या वाटतात, म्हणून सर्वांना मकर संक्रांतीच्या लांबून का असेना परंतु गोडगोड शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देत असताना वाईट सगळं सोडून देऊया. जी तुटलेली नाती आहेत, तुटलेली मित्र आहेत, तुटलेले शत्रू का असेना, त्यांना परत एकदा आपल्या चांगल्या वाणीने, आपल्या चांगल्या भूमिकेने, आपल्या चांगल्या विचाराने प्रत्येक माणूस जोडण्याचा प्रयत्न करूया आणि पुढे जाऊया. तिळगुळ खाऊन गोड बोलण्यापेक्षा दररोजच जिभेवर साखर ठेवून, मन शांत ठेवून, सगळ्यांशी चांगला संवाद साधून आयुष्याचा हा तुमचा माझा गाडा. मित्रांनो, सर्वांना नमस्कार. मकर संक्रांत आणि मकर संक्रांत आली की तुम्ही आम्ही एकमेकांना शुभेच्छा देत असतो की तिळगुळ खा आणि गोड गोड बोला. त्याच पद्धतीनं सर्व आपल्या युट्यूबच्या, फेसबुकच्या, इंस्टाग्रामच्या तमाम सर्व बंधू भगिनींना मकर संक्रांतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. खरं तर आज मी ग्रामीण भाषेतला शब्द आहे डहाळा खातोय, म्हणजे ओले हरभरे खातोय. आणि मला हे पाहिलं की लहानपणीची जुन्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आठवल्या. परंतु मकर संक्रांत आहे आणि त्या निमित्तानं आपल्यासारख्या सर्वांना शुभेच्छा देत असताना काही जुन्या गोष्टी शेअर कराव्याशा वाटल्या. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. जुन्या आठवणींना खरं तर फार किंमत असते आणि ती किंमत हे आपल्या विचारातून येत असते. आणि म्हणून हाच हरभरा ज्यावेळेस लहानपणी असा हुळा भाजल्यासारखं भाजायचो आणि ती खाण्यात जी मजा असते ती काहीतरी औरच असते. आणि संक्रांत म्हणलं की संक्रांतीच्या आसपास हा कोवळा हिरवागार हरभरा खायला मिळणं ही फार मोठी गोष्ट आहे. आता ते दिवस नाहीयेत. आता शहरात आपण राहतोय, ह्याच एका हरभऱ्याच्या पेंडीला 20 रुपये देऊन त्या ठिकाणी विकत आणावं लागतं. आणि लहानपणी अशा 2-5 तरी आपण एका जागेवर बसलं की फस्त करून टाकायचो. हे आपल्या शेतकरी कृषी संस्कृतीशी निगडीत ह्या सगळ्या गोष्टी आहेत. खरं तर संक्रांत हा महिलांचा सण आहे. लहानपणी शाळांना सुट्ट्या असायच्या किंवा आताही आपल्या मुलांना आहेतच, तिळगुळ देणं, तिळगुळ वाटणं. परंतु बरोबर संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण चर्चा करतोय. आज म्हणजे घरात सगळी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली भाजी, आपल्या शहरी भाषेत त्याला मिक्स व्हेज म्हणतात. मग त्याच्यात थोडा ऊस असतो, थोडे या हरभऱ्याचे सुद्धा दाणे असतात, सगळ्या वेगळ्या वेगळ्या भाज्या, मग वांग, टोमॅटो, गाजर, असंख्य जे जे मिळेल आपल्या घरातल्या महिलांना बाहेर त्या सगळ्या आणायच्या आणि त्या मिक्स व्हेज आणि त्याच्यासोबत बाजरीची भाकरी. आहा, क्या बात आहे. आणि त्या बाजरीच्या भाकरीला तीळ लावलेलं, कारण हिवाळ्याचा हा सगळा काळ असतो. आणि एक नॅचरल नैसर्गिक दृष्ट्या जर विचार केला तर सगळीकडे थंड वातावरण असतं आणि शरीराला उबदार त्या ठिकाणी काही गोष्टी मिळाव्यात म्हणून त्याची मागची संकल्पना कदाचित, कारण जितकं बाजरी सुद्धा उष्ण असते तितकं तीळ सुद्धा उष्ण असते. आणि याच काळामध्ये पोटामध्ये ते गेलं पाहिजे आणि सगळ्या भाज्यांना मिक्स करून ते बनवणं, खाणं, आजच्या दिवशी ती मजाच काही वेगळी असते. आणि त्याची आठवण आली आणि मग उद्यापासून आपण जो कोणी भेटेल, खास करून जो आपल्याशी नीट बोलत नाही त्याला सुद्धा ते तिळगुळ देऊन, आता तीळ आणि गुळ हा तर फार वेगळा झाला, आता सगळे साखरेचे आले, सगळी पद्धत बदलून गेली. परंतु विचार आणि संस्कृतीचा जर विचार केला तर हे सगळं आनंदाने आपल्याला खावंसं वाटतं किंवा आवडत असतं. आणि मला म्हणजे आठवतंय की लहानपणी हे सगळं आनंदाने आपण खायचो. तुम्ही खात असाल, मी पण तो आनंद घेतलेला आहे.
पण या हरभऱ्याच्या या सगळ्या पेंडीवरून एक गोष्ट लक्षात आली की बघा ना, ज्या गोष्टीसाठी म्हणजे हिवाळ्यातले वेगळे वेगळे सीझनेबल, पावसाळ्यात सुरुवातच होते, उन्हाळ्यामध्ये वेगळे वेगळे फ्रूट किंवा ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे 12ही महिने तुम्हाला तुमच्या शरीराला वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं खायला मिळणं, आपण खाणं किंवा आपले जे पारंपरिक धार्मिक सण सणावळ असते, संस्कार असतात, या सगळ्या ह्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीला त्या ठिकाणी तितकंच महत्व आहे. मागच्याच काही दिवसापूर्वी वेळ अमावस्या झाली. शेतामध्ये त्या दिवशी आपल्या कृषी संस्कृतीचे आपण सगळे शेतामध्ये त्या पिकांची पूजा केली जाते, पांडवांची पूजा केली जाते आणि वेळामावस्या शेतात केली जाते. यावेळेस नाही जाता आलं, परंतु हा सगळा जो काही आनंद आहे तो आनंद आत्ताच्या पिढीला माहित असेल किंवा नसेल माहित नाही, परंतु त्यांना सांगणं गरजेचं आहे. म्हणून मला या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण आता ज्वारी सुद्धा जेवढं जास्त थंडी पडते आणि थंडी आहेच, हळूहळू आता ज्वारी सुद्धा मोठी होईल. ज्या पद्धतीनं मी हा हरभरा अजून थोडा निबर झाल्यानंतर जसा विस्तवात टाकून त्याला भाजून हुळा म्हणून, हुळा म्हणतात त्याला, ते आपण खात असतो, त्याच पद्धतीनं ज्वारीचा सुद्धा हुरडा अत्यंत भारी, चविष्ट, रुचकर आणि सगळ्यात महत्वाचं, हुरडा पार्ट्या भरपूर चालतात, तिथं आनंद घेतला जातो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी फार गरजेच्या असतात आणि तो आनंद घेणं फार महत्वाचं असतं. मकर संक्रांतीच्या निमित्तानं महिलांचा तो सण, मग त्यांच्या ते पारंपरिक ओवसणं असेल किंवा जे काही त्यांचे जे प्रकार असतील, एकमेकांना वस्तू देणं घेणं असेल, प्रत्येक जण आपल्या आपल्या वेगळ्या वेगळ्या वस्तू घरात आणतं आणि एकमेकांना ते हळदी कुंकाला आल्यानंतर आपल्याकडची वस्तू त्यांना, त्यांची वस्तू आपल्याला, हे सगळं चालत राहतं. पण मला असं वाटतं या सगळ्या गोष्टीतून विचारांची सुद्धा त्या पद्धतीची देवाणघेवाण होणं अपेक्षित असतं आणि ती आपली संस्कृती किंवा आपली परंपरा जपत आलेली आहे. मनात तुमच्या असो किंवा नसो चांगलं बोलणं, कारण तुमच्या मनात चांगलं बोलणं असेल किंवा नसेल, तुम्हाला या तिळगुळाच्या निमित्तानं ते बोलण्याची जी सुरुवात आपल्याला करावी लागते ती ती याच दिवशी.
तीळ आणि गुळ आपण खातो की नाही खातो याच्यापेक्षा आम्ही गोड बोलतो की नाही बोलत याचा सुद्धा विचार खरं खरं तर करणं गरजेचं आहे. बऱ्याच सगळ्या गोष्टी असतात, बऱ्याच सगळ्या गोष्टी आहेत सुद्धा. प्रत्येक सणांच्या पाठीमागे काहीतरी वेगळं वेगळं कारण आहे आणि ती तेवढ्या चांगल्या पद्धतीनं साजरी करणं किंवा तेवढ्या चांगल्या पद्धतीनं प्रत्यक्षात आणणं हे सुद्धा फार महत्वाची गोष्ट असते. आणि संस्कृती जपण्याचा प्रत्येकाचा जो काही एक वैचारिक वारसा असतो, जे चांगलं आहे ते घेतलं पाहिजे आणि जे वाईट आहे खरं तर सोडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि हेच मला या माध्यमातून सांगायचं होतं. परत एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देत असताना वाईट सगळं सोडून देऊया. जी तुटलेली नाती आहेत, तुटलेली मित्र आहेत, तुटलेले शत्रू का असेना, त्यांना परत एकदा आपल्या चांगल्या वाणीने, आपल्या चांगल्या भूमिकेने, आपल्या चांगल्या विचाराने प्रत्येक माणूस जोडण्याचा प्रयत्न करूया आणि पुढे जाऊया. तिळगुळ खाऊन गोड बोलण्यापेक्षा दररोजच जिभेवर साखर ठेवून, मन शांत ठेवून, सगळ्यांशी चांगला संवाद साधून आयुष्याचा हा तुमचा माझा गाडा हा आपण असं चांगल्या पद्धतीनं, प्रयत्नवादी, सकारात्मक पद्धतीनं पुढे घेऊन जाऊया. कारण माणूस विचारांनी जोडला जातो, माणूस शब्दातून जोडला जातो, माणूस शब्दाने बांधला सुद्धा जातो, माणूस शब्दानेच जवळ येतो. शब्द फार महत्वाचे आहेत. ती तोलून मापून मोजून जर वापरली तर माणूस कधीच तुटणार नाही असं वाटतं. त्याच तिळगुळाच्या आज प्रत्येकाला एक शाब्दिक का असेना पण गरजेच्या वाटतात, म्हणून सर्वांना मकर संक्रांतीच्या लांबून का असेना परंतु गोडगोड शुभेच्छा. धन्यवाद. कारण काही गोष्टी विसरायच्या नसतात आणि काही गोष्टी ह्या आठवणीत सुद्धा ठेवायच्या नसतात. चांगल्या गोष्टी अजिबात विसरायच्या नाहीत आणि वाईट गोष्टींना कधीच जवळ करायचं नाही. धन्यवाद.